च्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आता सध्या मी आहे आपल्या झेंडूच्या प्लॉटवर. तर मित्रांनो, ज्यावेळेस पहाटे मी शेतात आलो त्यावेळेस आपल्याला गोगलगाई <clears throat> झाडावर चढताना दिसल्या. तर त्याच्यावर पर्याय लगेच आपल्याला करणं तितकंच गरजेचं आहे, कारण गोगलगाईनं एकदा जर शेंडे जर खुडले तर आपल्या पिकाला काहीच होत नाही. म्हणजे फक्त झेंडूचा विषय नाही मित्रांनो, तर तुम्ही भाजीपाल्याचं कुठलंही पीक करत असाल तर तिथं गोगलगाईचा प्रादुर्भाव रोखणं फार गरजेचं असतं. तर त्यासाठी मित्रांनो हे पाहू शकता, एक सेकंड, snailkill म्हणून एक औषध मिळतं, तर ते गोगलगाईच्या प्रतिबंधासाठी फार गरजेचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचे हे पाहू शकता, एक खडू टाईप येत असतं, जांभळ्या कलरचे खडू येतात. तर हे खडू जे असं मोठे मोठे असतात, थोडे थोडे बारीक बारीक तुकडे करायचे आणि अशा प्रकारे आपण दोन तीन झाडं दोन तीन झाडं सोडून ते खडू टाकायचे आहेत. तर यामुळं काय होईल मित्रांनो, आपल्या <clears throat> रोपांची जी गोगलगायपासून जे आहे संरक्षण होऊन जाईल मित्रांनो. पाऊस पडल्यानंतर गोगलगायचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. तर काल भरपूर पाऊस झालेला आहे आणि पाऊस झाल्यानंतर आज पहाटे लगेच गोगलगायचा उपद्रव सुरू झाला. गोगलगाय म्हणजे असं पिकासाठी एवढं धोकादायक प्राणी आहे मित्रांनो की ते एकतर रोप लहान असेल तर बुड खोडून खाते, किंवा जर झाड मोठं झालं, जर त्या बुडाला जर काही त्याचं म्हणजे होत नसेल तर ते आपल्या शेंड्यापर्यंत येऊन आपल्या पिकाचं नुकसान करत आहे. तर मित्रांनो थोडा त्रास होईल, झाला तर चालेल, पण हा प्रतिबंध करणं फार गरजेचं आहे. आणि याचा इफेक्ट आपल्याला 4 ते 5 दिवसापर्यंत, सॉरी, एक 10 ते 15 दिवस राहतो. आणि जर गोगलगाई जर याच्या संपर्कात आली तर लगेच मरून जाते आणि आपल्या शेतातल्या गोगलगाया लगेच नष्ट होण्यास सुरुवात होते. तर मित्रांनो, जर पाऊस जर आपल्या शेतात पडून जर गेलेला असेल तर गोगलगाईचा प्रतिबंध करणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो अजून एकदा पाकिट दाखवतो तुम्हाला. हे snailkill नावाचं पाकिट आहे. 800 ते 900 रुपये तुमच्या विभागानुसार कुठं 950ला पण मिळतं आणि कुठं 800 रुपयाला पण मिळतं. तर हे आपण प्रतिबंध करणं फार गरजेचं आहे. हे असं खडू टाईप असतं, पाहू शकता, हे खडू असतात असे. तर ह्याचे एक 2-3 तुकडे करायचे आणि 2-3 2-3 झाडं सोडून अशा प्रकारे आपण हे टाकू शकतो.
तर गोगलगायीने जर आपला जर फांद्या जर कुरतडायला सुरुवात केली तर मित्रांनो एका रात्रीत आपला प्लॉट संपू शकतो. गोगलगाय शक्यतो दिवसा बाहेर पडत नाहीत, रात्रीच्या वेळी किंवा पहाटे पहाटे बाहेर पडतात. आज आपण आपल्या प्लॉटवर पहाटे ज्यावेळेस आलो त्यावेळेस आपल्याला गोगलगाई एक झाडावर चढलेली दिसली, त्यानंतर लगेच आपण हा उपाय केलेला आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं काय अजून गोगलगायबद्दल जर सजेशन असेल करण्यासाठी तर ते पण कमेंटमध्ये मित्रांनो जरूर सांगा. कारण आपण शेतकरी आहोत, आपण एकमेकांना मदत करणं, एकमेकांचं मार्गदर्शन घेणं तितकंच गरजेचं असतं. कारण शेतकरी म्हणजे काय असं परिपूर्ण प्रत्येकाला माहिती असेल असं काही नसतं. तर आपण एकमेकाच्या सहकार्यानं आपली माहिती एकमेकांना सांगू शकतो. तर शक्यतो हे जे आहे हे snailkill हे रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी टाकायचं. फक्त असं असतं की याचा एक 3-4 तास कमीत कमी पाऊस आला नाही पाहिजे, असा एक अंदाज घेऊन पावसाचा आपण हा प्रतिबंध करू शकतो. तर मित्रांनो पाहू शकता आपला प्लॉट हा झेंडूचा आज 33 दिवस झालेले आहेत आणि याची कळी पण आपण खुडलेली आहे. कळी खुडल्यानंतर आपण हे पाहू शकता ही कळी आहे. तर ही कळी अशा प्रकारे आपल्याला खुडायची असते. सकाळी एक लाईव्ह केला होता मी, त्यात पण तुम्ही पाहू शकता कळी कशी खुडलेली आहे ती. तर मित्रांनो आपलं झेंडूचं उत्पादन हे दसऱ्याला सुरू होईल आणि बऱ्यापैकी ॲव्हरेज मिळू शकतं आपल्याला. कारण पाहू शकता ह्या फुटवा वगैरे कसा आलेला आहे आपल्या झाडाला. तर मित्रांनो इतर अजून काही माहिती असेल झेंडूच्या बाबतीत तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पाहू शकता जी कळी आलेली असते मित्रांनो, ही कळी आपल्याला अशा प्रकारे खोडावी लागते. एक कळी खुडली तर आपल्या त्या एका कळीच्या बदल्यात दुसऱ्या 3 ते 4 कळ्या येतात.
आपल्या कुठल्याही खताच्या औषधाच्या दुकानात आपल्याला हे snailkillचं पाकिट मिळू शकतं. नवीन व्यवहारला दाखवतो, जे आताच लाईव्हवर आले ते. हे snailkill म्हणून औषध आहे, दो टाईप असतं. याच्यात हे पाहू शकता ह्या घटक. तर मित्रांनो, हा जालीम उपाय आहे. आपण रोपांची लागवड केल्या केल्या आपल्या शेतात फार गोगलगायचा उपद्रव होत होता, त्यावेळेस आपण हा उपाय केलेला होता. पण आता परत पाऊस पडून गेल्यानंतर उपद्रव सुरू झालेला आहे. तर तो उपद्रव टाळण्यासाठी आपण हा पर्याय करत आहोत. तर मित्रांनो, कुठलीही घटना घडण्याच्या अगोदर त्याची प्रिकॉशन घेणं फार गरजेचं असतं, कारण आपण हे रक्ताचं पाणी करून पीक वाढवलेलं असतं. पण ह्या जमिनीतले जे काही प्राणी असतात ते उपद्रवी, त्या उपद्रवी प्राण्याला आपलं पीक बळी पडू नये यासाठी आपल्याला ही उपाययोजना करणं फार गरजेचं असतं. तर ते आपण केलीच पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल माझी शेती वारसा पूर्वजाचा तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पण याचा फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.